Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू जनगर्जना मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बंधू आणि भगिनी उपस्थित होत्या. सकाळी 9 वाजल्यापासून क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारकापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पिंपरीतील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ या मोर्चाचा समारोप करण्यात आला. बांगलादेशामध्ये हिंसक आंदोलनातून सत्तांतर झालं आणि तेथील हिंदू, जैन, बौद्ध अल्पसंख्य समाज विनाकारण भरडला गेला. हिंदू, जैन, बौद्धांवर अमानुष हल्ले, अत्याचार, क्रूर हत्या सुरू होत्या, त्या आजही होत आहेत. हा मोर्चा भारत सरकारला विनंती करण्यासाठी आणि हे थांबवण्यासाठी सक्षम भारत सरकारने हस्तक्षेप करावा यासाठी होता. CAA कायद्यानुसार बांगलादेशमधून आलेल्या हिंदू, जैन, बौद्धांना भारतीय नागरिकता देण्याची प्रक्रिया जलद गतीनं करावी. आज बांगलादेशामध्ये झालेल्या हिंदूंच्या रक्षणासाठी त्यांना त्वरित संरक्षण देऊन भारतात आणण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.